नमस्ते, आज आपण बनवतोय दुधी भोपळ्याचा हलवा. त्याच्यासाठी हा दुधी घेतलाय, किसनी आणि हे पिलर घेतले, सोलून घ्यायचं आहे वरून. त्याच्यासाठी दुसरं साहित्य तूप, साखर, दूध, वेलची पावडर, काजू बदाम. भोपळा आता सोलून घेते. आता आपण दुधी भोपळा सोलून घेतलाय, कट करून घेतलाय, तुकडे करून. भोपळा किसून घेते आता. भोपळा आता किसून घेतलाय. तो जास्त वेळ ठेवायचा नाही, लगेच तुपात टाकायचा, नाही तर काळा पडतो. कढईमध्ये तूप टाकले, आता हे भोपळा टाकून घेते. भोपळा परतून घेते. भोपळा आता परतून घेतलाय. आता जरा वाफ काढून घेऊया 5-10 मिनटं. भोपळ्याला आता वाफ आले, तर त्याच्यात दूध टाकून घेते. दूध टाकते. साखर एवढी वाटीभर घेतली, पण सगळी नाही टाकत. वेलची पावडर, काजू बदाम. आता हे सगळं मिक्स करून चांगलं आटवून घ्यायचं. मोठा गॅस करते. आता झाला आहे आपला दुधी हलवा. आता आपला दुधी भोपळ्याचा हलवा तयार आहे. काजू बदाम टाकून घेते.